सरकारी काम 6 महिने थांब असं म्हटलं जातं, पण सरकारी काम आणि तब्बल 22 वर्ष थांब अशी परिस्थिती कागल तालुक्यातील चित्री प्रकल्पग्रस्तांवर ओढवली आहे. शासकीय गोंधळामुळे प्रकल्पासाठी नियमापेक्षा जास्त जमीन हस्तांतरित झाली आणि तीच जमीन जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊनही गेल्या 22 वर्षापासून प्रकल्पग्रस्तांच्या नावावर झालेली नाही. हक्काच्या जमिनीवर स्वतःच्या नावाची नोंद करण्यासाठी प्रकल्पग्रस्तांना 22 वर्ष जिल्हाधिकारी कार्यालयात फेऱ्या माराव्या लागत आहेत. शासकीय गलथान कारभाराचा आणखीन एक नमुना या प्रकरणामुळे समोर आला आहे.
कागल तालुक्यातील बेलेवाडी काळम्मा इथल्या बाळू हरी पाटील, काळू हरी पाटील, पांडुरंग हरी पाटील आणि ज्ञानदेव पाटील यांच्या जमिनी चित्री धरण प्रकल्पासाठी शासनानं संपादित केल्या. नियमानुसार पाटील कुटुंबाची 93 गुंठे जमीन संपादित करायची होती. मात्र एकाच नावाच्या 3 व्यक्ती गावात असल्यामुळं त्यांची शहानिशा न करता पाटील कुटुंबाची 4 एकर जमीन जिल्हा प्रशासनानं घाई गडबडीनं ताब्यात घेतली. याबाबत शासकीय अधिकाऱ्यांची चूक ज्ञानदेव पाटील आणि बाळू पाटील यांनी जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास आणली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांसमोर या प्रकरणाची सुनावणी होऊन त्यांनी बाळू पाटील, काळू पाटील आणि पांडुरंग पाटील यांची 93 गुंठे जमीन ताब्यात घ्यावी आणि उर्वरित 67 गुंठे जमीन पाटील कुटुंबांना परत द्यावी असा आदेश 2002 साली दिला. त्यानंतर या जमिनीच्या 7/12 पत्रकी आपलं नाव पूर्ववत लावण्यासाठी पाटील कुटुंबानं तहसीलदारांपासून मंडल अधिकाऱ्यांपर्यंत फेऱ्या मारल्या. मात्र शासकीय अनास्था आणि दुर्लक्ष झाल्यानं गेली 22 वर्ष पाटील कुटुंब हक्काच्या जमिनीपासून वंचित आहे. समोर जमीन आहे पण त्यावर नावच नाही अशी स्थिती पाटील कुटुंबाची झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना आदेश देऊनही तब्बल 22 वर्ष त्याची अंमलबजावणीच होत नसेल तर दाद मागायची कुणाकडं असा प्रश्न पाटील कुटुंबाला पडलाय. त्यामुळं कंटाळलेल्या ज्ञानदेव पाटील यांच्यासह पाटील कुटुंबानं सोमवार 10 जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय.